स्तवाला ठिकाण झालंय, बरोबर? मग आता गवळण आहे, बरोबर ना? मग आता बुवाला कशी घासून घ्यायची का नाही? खदलव म्हणजे खदलव काय, असा खदलवीन की तुम्ही बुवा बदलवाल या. तर आता शेरो शायरांमध्ये काय ठेवलंय, गवळणी मेन, बरोबर ना? मग मला काय बोलायचंय आता, गोट्या सोट्या दांडून विटीन ह्यावनी त्या जुनं झालं का नाही? मग काळजावर कसा घाव घालायचा, काळजावर. बघा आता आज या रणात हा कान्हा आहे की नाही? मग आता मगाशी काहीतरी माझ्या कानात सांगतच होते, पण जो का असा भरमसाठ असा वास आला ना लगेच माझी नाकातली केस जळाली. म्हणजे कसला असेल का आता जाऊ दे, आता मला काही बोलायचं नाही. पण मग हा विषय कसा झाला, पर्सनल झाला की नाही, बरोबर? इथे कल्पेश ओरपे आलेला आहे, त्याला सुद्धा मानाचा मुजरा. तर हा पर्सनल विषय, बरोबर, वैयक्तिक विषय, ज्याला लागते तो पितो, ज्याला नाही लागत तो नाही. पण जर मी ह्याच्यावरून बुवाला बोलले तर बुवाला झोंबल काय हो? झोंबल ना? झोंबणार म्हणजे झोंबणार का नाही? पण मला बुवाला बोलायचंच नाही, मला त्या कान्हालाच बोलायचंय. आपण काय म्हणतो एखाद्याला, याचं पोट लय टून झालंय आता, बरोबर ना? इथे माझा महिला वर्ग पण आहे, त्यांच्याकडून पण रिस्पॉन्स येऊ द्या. बघा, कार्यक्रम सर्वांनी एन्जॉय केला पाहिजे, फक्त पुरुषांनी नव्हे. म्हणून त्या गोट्यानं विटीनं हे आणि तेव्हा आपण काढणारच नाही हो. महिलांनी पण एन्जॉय करता आला पाहिजे. पण कसं या बुवाला ना तिथं जळाला पाहिजे, इथं पार खालनं वरनं बुवा करपटला पाहिजे, अशी गवळण लावायची. तर आता बघा कसं, अरे धक धक होत या काळीज आहे, चाल बुवानं सांगितलं. बऱ्याचदा काय होतं, बुवांना मी ज्या चाली देते त्या चालीत बुवा मला कटिंग देतच नाही, म्हणतात मग ते काय ते तू गातेस ते काय ते, पण बुवा म्हणून मुद्दाम चाल सांगितली हो. म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला. बघा कोण म्हणतोय हा, हा कान्हा म्हणतोय दही दे मला आणि दूध दे मला. किती पण हांड्या फोडून यान खाल्ला नसेल ना, किंवा चोरून जरी खाल्ला नसेल ना, तरी याचं पोट कधी ना कधी रिकामीच असतं. मग हा काय करतो, यशोदे माईला म्हणतोय मला दे ना जरासं दही दे ना, मला जरासं दूध दे ना, यशोदे माई दे ना, दे ना, मला खायला दे ना, मला भूक लागली. मग ती राधा काय सांगते, माई याला देऊ नको, हा अधिक टून आहे. पण तो कसा टून आहे ते बघा, म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला, मग तो सारच नेहमी स्वतःहून. ओ सरस बुवा, या तुमचं काळीच चिरणार आहे आज मी इथं. मग तो सारच नेहमी स्वतःहून, मग पिऊन पिऊन झालाय टून. बघा.
काय दही दूध पिऊन टून झालंय. पत्त्याने काका हसताय. काका बघा, विषय शक्ती तुला म्हणजेच आहे हे आहे की नाही मला सांगा. काळजावर घाव घालायचा, बाकी सोडा, त्याच्यावर काय वार करायचं, त्याच्या काळजात शिरायचं. गाणं कसं काळजात घुसलं पाहिजे. तुम्ही काय, तुम्ही घाणेरडं बोलून याच्यावर चढवणार, तुला तो चढवणार, हा चढवणार, तेच येणार यांना. बघा तुम्ही आता इथं येऊन त्यांची गाणी तीच असणार तुरेवाल्यांची. पण नवीन विषय कसा काढायचा? हा पिऊन पिऊन झालाय टून. काय दही दूध पिऊन. मग हे कोण सांगताय? हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
पिऊन झालाय सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला, म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला, आता सारच गिळगी स्वतःहून. हा पिऊन पिऊन झालाय टून, पिऊन बुवा झिजलाय टून, पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
नेहमी मागायची करतो घाई, याची सवय ही.
याची सवय ही, याची सवय ही.
आवडतो म्हणतो फार लोणी दूध दही.
लोणी दूध दही, लोणी दूध दही.
यशोदामाई देऊ नको काही, यशोदामाई देऊ नको काही, याच्या खोड्या या पाठी सारून. पिऊन पिऊन झालं कसा पिऊन, हा, हा. पिऊन पिऊन पावशेर पिऊन पिऊन नाही पिऊन पिऊन झालंय सांगते गवळ्या घरची. पिऊन पिऊन झालंय सांगते गवळ्या घरची.
पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
अरे पिऊन दमला तरी हावरा
तरी हावरा तरी हावरा.
नुसता फिरतोय माग माग कावरा बावरा.
कावरा बावरा कावरा बावरा.
अक्कल आणूया असं ठिकाणी, अक्कल आणूया असं ठिकाणी, नको ही सारखी एकच धून. सनस बुवा, मला तुम्हाला काहीही म्हणायचं नाहीये, पण तरी पण तुम्हालाच म्हणायचंय आणि तुम्हाला वाईट वाटलं तर वाटू द्या. It's natural बुवा and it's very very truth. जे खरं आहे ते खरंच आहे. पण हा जो किशोर आहे, हा जो कान्हा आहे, हा दही दूध पिऊन टून झालाय, तर यशोदाबाई याला अजून दही दूध देऊ नकोस हाच विषय आहे. म्हणून हा पिऊन पिऊन, हा पिऊन पिऊन, बुवा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची.
हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पण पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
म्हणतो दही दे मला दे दूध दे मला, म्हणतो दही दे मला दे दूध दे मला, म्हणतो सारच देवी स्वतःहून.
हा पिऊन पिऊन
झालाय टून, पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची.
पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.